तर ही आहे रेड कलरमध्ये ओमिनी. गाडी छान अशा कंडिशनमध्ये आहे मित्रांनो.
गाडी विक्री
हा, हे सगळ्या विक्रीला आहे ना.
हो का? शोरूम आहे का म्हणजे?
हा हा आणि ते तो विचार.
कितीपर्यंत आहे गाडी? किती मॉडेल आहे?
आणि मित्रांनो, आपण आता गाडी पाहिली आहे, तर तुम्हाला आता मी टायर कंडिशनबद्दल माहिती देतो. ह्या गाडीमध्ये जे चारी चारी टायर लावलेले आहेत ते बिलकुल न्यू ब्रँड असे सिएटचे टायर गाडीमध्ये फिट केलेले आहे. गाडी बाहेरून क्लीन आणि साफसुथरी आहे, टायर बी नवीन आहे. आणि आता आपण गाडी आतमधनं पाहायचा प्रयत्न करूया. तर हे आतमधनं गाडीची सीट कंडिशन खूप छान आहे मित्रांनो. गाडीचं डॅशबोर्ड, स्टेअरिंग, सीट, हे आहे पाठीमागचे सीट. तर ओव्हरऑल मित्रांनो, गाडी खूप छान कंडिशनमध्ये आहे. बट तुम्ही इथं या गाडी चालवा आणि मग डिसाईड करा की ही गाडी तुम्हाला घ्यावा की नाही घ्यावा. तर आता आपण ह्या गाडीचं डिटेल वगैरे तुम्हाला स्क्रीनवरती देतोय, तुम्ही डिटेल्स वगैरे व्यवस्थित पहा, म्हणजे तुम्हाला कळेल ही गाडी कधीचं मॉडेल आहे, किती किलोमीटर चालली आहे, काहीचा ऑफर आहे, इन्शुरन्स व्हॅलिड आहे की नाही आहे. तर मित्रांनो, आता आपण ओमनी पाहिली, आता येऊया नेक्स्ट गाडीवरती. सँट्रो झिंग, हुंडाईची सँट्रो झिंग आहे मित्रांनो. आणि व्हिडिओमध्ये जेवढ्या गाड्या दाखवतोय त्याची डिटेल तुम्हाला स्क्रीनवरती भेटणार आहे, कारण की ऑनरकडनं मी डिटेल लिहून घेतलेली आणि घरी गेल्यानंतर व्हिडिओ एडिटिंगमध्ये मी डिटेल गाडीवर शो करेल. त्याच्यामुळं कमेंट करून तुम्ही हे विचारू नका की ह्या गाडीचं काय ऑफर आहे, त्या गाडीचं काय ऑफर आहे. तर सगळं काही तुम्हाला इथं स्क्रीनवरती हायलाईट होईल. तर मित्रांनो, सँट्रो झिंग आहे, याची जे डिटेल्स आहे तुम्हाला स्क्रीनवरती दिसेलच थोड्या वेळाने. त्याआधी आपण गाडी आतमधनं पाहू.
तुम्ही पाहू शकता सँट्रो झिंगची कंडिशन आतमधनं, सीट वगैरे एकदम व्यवस्थित आहे, डॅशबोर्ड बी साफसुथरा असं डॅशबोर्ड आहे. गाडीमध्ये तुम्हाला म्युझिक सिस्टमसुद्धा भेटणार आहे मित्रांनो. हे आहे पाठीमागचं सीट कंडिशन. तर ओव्हरऑल मित्रांनो गाडीची सीट वगैरे एकदम व्यवस्थित आहे, कुठे फाटलेलं वगैरे तुम्हाला दिसणार नाही. गाडी बी एकदम व्यवस्थित अशा कंडिशनमध्ये आहे. गाडीच्या टायरबद्दल बोलायचं झालं तर मी इथून मला टायर जे दिसत आहे चांगल्या कंडिशनमध्ये टायर आहे, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही गाडी घेशाल तर तुम्हाला टायर चेंज करण्याची गरज येणार नाही. तर ओव्हरऑल मित्रांनो जेवढं होईल तेवढं मी सँट्रो झिंगबद्दल सांगितलं आहे. आता तुम्हाला ह्या गाडीची माहिती स्क्रीनवरती दिसत असेल तर माहिती व्यवस्थित वाचा, म्हणजे तुम्हाला सगळ्या काही गोष्टी माहिती होईल. तर मित्रांनो आपण पाहिले सँट्रो झिंग, आता आपण शेवरलेची क्रूज वाटते, तर एक वेळ आपण मॉडेल पाहून घेऊ. ऑप्ट्रा आहे, शेवरले ॲप्ट्रा. तर मित्रांनो हे जे आहे शेवरलेची ऑप्ट्रा गाडी आहे. गाडी एकदम लक्झरी स्टाईल गाडी आहे मित्रांनो, खूप लॉंग गाडी आहे, कॅमेऱ्यामध्ये येत नाही आहे तर तुम्ही समजू शकतात गाडी किती लंबी आहे म्हणून. हे बघा गाडी, गाडी जे सिल्वर कलरमध्ये आहे, गाडीची कंडिशन तुम्हाला दिसतच असेल. शेवरलेची ऑप्ट्रा आहे मित्रांनो मॉडेल. आणि आता आपण गाडी आतमधनं पाहू, तर तुम्ही पाहू शकता आतमधनं गाडीची कंडिशन, AC वगैरे, म्युझिक सिस्टम, सीट कंडिशन. तर ही होती ऑप्ट्राबद्दल माहिती. आता याची जी डिटेल आहे तुम्हाला स्क्रीनवरती हायलाईट होत असेल तर ती व्यवस्थित वाचा. गाडीमध्ये जे समोरचे टायर आहे बिलकुल न्यू असे टायर आहे आणि पाठीमागची जी टायर कंडिशन आहे ती 75% टायर कंडिशन आहे आणि समोरचे टायर बिलकुल न्यू कंडिशनमधले टायर आहे. आता ह्या गाडीची डिटेल्स. तर ओव्हरऑल मित्रांनो आपण शेवरलेची ऑप्ट्रा पाहिली, आता आपण येऊया आल्टोवरती. तर ही आहे आल्टो, खूप छान अशा कंडिशनमध्ये गाडी आहे मित्रांनो ही. आणि गाडी जी आहे ती दिसायला एकदम ओल्ड स्टाईल अशी गाडी दिसतीये. आता गाडीचं मॉडेल पाहूया, 800 K10 आहे. तर ही आहे आल्टो 800. आता गाडी आतमधनं पाहू, तर आतमधनं सीट कंडिशन चांगली अशी कंडिशन आहे.
गाडीच्या पाठीमागच्या सीटवर तुम्हाला स्टेपनी वगैरे पण भेटणार आहे, म्हणजे तसं ते पाठीमागून ठेवलं जाते. तर गाडी जे आहे जशी कंडिशन आहे तीच तुम्हाला कॅमेऱ्यात दिसते. तर ह्या गाडीची जे डिटेल आहे ते आता स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल. तर मित्रांनो, आता अल्टोचं झालंय, आता पाहूया आपण. तर ओव्हरऑल मित्रांनो, आपण खूप साऱ्या अशा गाड्या इथं कव्हर केलेल्या आहेत. त्याच्यातून आता मी तुम्हाला सांगतोय आपण कोणकोणत्या गाड्या पाहिल्या. तर ही जे आहे रेड कलरमध्ये ओमनी, त्याच्यानंतर सँट्रो झिंग, शोरलेची ऑप्ट्रा, विस्टा, ओमनी, मारुती अल्टो 800, त्याच्यानंतर ही शेवरलेची बीट आहे का कुठलं मॉडेल हे कळलंच तुम्हाला स्क्रीनवरती. आपण टाटा सुमोसुद्धा पाहिलेली मित्रांनो. स्विफ्ट डिझायर VDI model आणि ही जे गाडी आहे मित्रांनो ही वेगनार आहे. तर ओव्हरऑल आपण इथं खूप साऱ्या गाड्या अशा कव्हर केलेल्या आहे आणि ओम साई मोटर्सच्या ह्या गाड्या आहे मित्रांनो. जर तुम्हाला ह्या गाड्या घ्यायच्या असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करून ह्या गाड्याबद्दल माहिती घेऊ शकता आणि डायरेक्टली शोरूमला व्हिजिट देऊन तुम्ही टेस्ट ड्राईव्ह घेऊन गाडी फायनल करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच होतं. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.